स्वयंपाक वगैरे करून घेतलेला आहे आणि फक्त मुलांपुरता स्वयंपाक करून घेतला आणि बाकीचा जो स्वयंपाक होता तो साहेबांनी पण सोमवार धरलेला होता, त्यामुळे त्यांनी आल्यावर सोडणार होते. ते फर्स्ट शिफ्टला गेलेले होते त्यांना, तर त्यांना आल्यावर सोडायचा होता, त्यामुळे स्वयंपाक उशिरा करायचा होता. तर त्यासाठी काय केलेलं आहे, बेल आणलेला आहे सोमवारासाठी. तर बेल जो आहे तो खूप लांबून आलेला होता आणि आज पूजेसाठी कुठलंही साहित्य माझ्याकडे नव्हतं. तर मग आज पूजा कशी करावी ते सुचत नव्हतं. आज खूप इच्छा होती खूप सारं फुलं वगैरे आणावी, बेल वगैरे भरपूर सारा भेटला तर घेऊन यावं, पण कशाचं मुलं जायला तयारच नव्हते कुठं. एक मुलगा गेला होता कॉलेजला, गाडी घरी नसल्यामुळे कुणीच पूजेचं साहित्य आणून देत नव्हतं. त्यासाठी खूप म्हणजे हे झालं होतं आज कशी पूजा करायची. पण मावशीसुद्धा गावाकडून आली होती, तिनेही बेल आणला आणि ह्यांच्या मित्र जे होते त्यांनीसुद्धा बेल आणून दिलेला आहे. तर दोन्ही मिळून कसं तरी ॲडजस्टमेंट झालेली आहे. पण बेलाचं बघा किती हे असतं ना, बेल आपल्याला एकदम असा स्वच्छ निसून आणि एकदम छान टवटवीत असे पान आपल्याला घ्यायचे असतात. तर त्यासाठी मी ह्याच्यामध्ये बेल एवढा भरपूर बेल होता, मला वाट एवढी मी खुश झाले होते ना हा बेल बघून, मला वाटलं आज एकशे आठ बेल मला मिळाला, कारण साहित्य काहीच घरी नसताना इतका बेल भेटला, एवढी खुश झाले होते. पण हा बेल आहे ना ह्यांनी विकण्यासाठी तोडून आणलेला होता आणि गावाकडून आता जास्त वयोवृद्ध माणसाने तोडल्यावर त्यांना तर कळायला पाहिजे, पण कसं आहे ना त्यांच्या लक्षात नसेल, त्यांनी घाईघाई भरपूर सारा तोडायचा म्हणून कसाही तोडलेला होता जरा, फांद्या वगैरे जास्त प्रमाणामध्ये तोडलेल्या होत्या आणि त्यांनी पोत्यात भरून बेल आणलेला होता. त्यासाठी त्यांच्याकडून थोडासा म्हणजे हे झालेलं आहे, तुटफूट त्या बेलाची झालेली आहे, जराशी पानं वगैरे चिरलेले आहेत. तर त्यासाठी त्याच्यामध्ये मला जास्त बेल नाही मिळाला. एवढा सारा बेल असून फक्त ह्याच्यामध्ये मला दहा ते अकरा पानं मिळालेली आहेत. तर मी खूप शोधाशोध करून मग माझा पहिला एकवीस होता आणि हा दहा अकरा असे करून मला फक्त एकतीसच पानं मिळाले. नाही, सर्व एक्केचाळीस पानं मला भेटले, वीस भेटले होते, पण म्हटलं एक्केचाळीस आडनमध्ये होतात, एकवीस किंवा एक्कावन्न किंवा एकशे आठ. तर असे बेलपत्र आपल्याला व्हायचे असतात. तर मला मग मी काय केलं, दहा पुन्हा थोडेसे व्यवस्थित बघून बघून थोडेसे घेतले, असे करून मी एक्कावन्न बेलपत्र ह्याच्यामधले निवडून घेतलेले आहेत. आणि हे बेलपत्र जे आहेत निवडल्या निवडल्या निवडल्यात लगेच काय केलेलं आहे, मागची जी दांडी आहे ती आपल्याला थोडीशी काय करायची आहे, खुडून घ्यायची आहे. ती सुद्धा नखाने नाही खुडायची आपल्याला, व्यवस्थित अशी व्यवस्थित मोडून घ्यायची आहे. म्हणजे बेलसुद्धा तुटला नाही पाहिजे आणि नख नखसुद्धा जास्त लागलं नाही पाहिजे. जास्त करून आपण काय करतो, मोडामोडी ही काय करतो, नखाने करतो. तर नखाने खुडलेलं जे कुठलंही पान असो किंवा फूल असो देवाला जास्त चालत नाही असं मी शिवपुराणामध्ये ऐकलेलं आहे. याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असली तर तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि काय झालेलं आहे, दोन्हीही पूजा आज मी स्वयंपाक थोडा केला असल्यामुळे, लवकर केले असल्यामुळे लव सोबतच म्हटलं करून घ्यावा, पण मुलांनी घरची देवपूजा आज मुलांनी केलेली आहे आणि मी फक्त आज सोमवाराचीच देवपूजा केलेली आहे. तर चला असो, मी ते बेल वगैरे निवडून घेतलेलं आहे आणि सर्व पूजेचं साहित्य जे आहे भेटेल तेवढं गोळा केलेलं आहे. आणि माझ्यातलाच थोडेसे चार पाच पानं बेल मी काय केलेलं आहे, निवडून निवडून चार पाच नाही दहा अकरा भेटले असतील, तसे शेजारच्या ताईंनासुद्धा दिले. आणि मग त्यांनी मला थोडेसे फुलं दिलेले आहेत जास्वंदाचे. म्हटलं असो थोडे का होईना फुलं आणि बेल तर भेटला, बाकी शिवमुठ वगैरे आपली घरचीच असते. बाकी देव हे जेवढी पण आपण श्रृंगारासहित पूजा करतो तेवढी पूजा ही बाह्य आणि बाह्य रंगपूजा आणि अंतरंग पूजा अशा दोन प्रकारच्या पूजा असतात. तर ही जी पूजा आहे ती आपल्याला बाह्य रंगानेच असते, पण आप सवय झालेली की आपल्याला श्रृंगारासहित पूजा करायची, त्यामुळे सर्व साहित्य असावंसं वाटतं. तर चला असो, जेवढं भेटलं तेवढं भरपूर झालं आणि समाधान झालं तेवढ्या पूजेमध्ये. पण एक राहिली होती अशा, ती मात्र धोत्रा पाहिजे होता मला आजच्या पूजेसाठी. आजच्या पू अष्टमीच्या दिवशी धोत्र्याचं खूप महत्त्व आहे आणि धोत्रा गेल्या वेळेस मला भेटला, पण ह्या वेळेस मात्र भेटलेला नाही आहे. भेटला असता पण जायलाच कोणी तयार नव्हतं. तर त्यासाठी जे आहे ते त्याच साहित्यामध्ये केलेलं आहे. मी असं ठरवलं होतं, जरी मला घरच्या पूजेमध्ये नाही भेटला तरी मी काय करेन, मंदिरामध्ये जाईल आणि एक प्रदोष काळामध्ये का होईना पण धोत्रा वाहून येईन आणि थोडंसं महादेवाला सुद्धा दिवा आणि जल घेऊन जाईल, पण नाही झालं ते सुद्धा. तर चला, इथे काय केलेलं आहे, मी सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, स्नान अभिषेक केला, थोडंसं गंध अक्षता लावला आणि प्रसाद ठेवून गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. नंतर काय केलेलं आहे, स्वस्तिक काढून घेतलेलं आहे तांदळाचं, का रांगोळीचं नाही काढलेलं मी, इथं तांदळाचं काढलेलं आहे. आणि त्यावरती छोटीशी जी आपली थाळी आहे ती ठेवलेली आहे आणि महादेवाचा जलाभिषेक केलेला आहे. आज मी काय केलेलं आहे, जसं आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की कसं एक दुधाचा अभिषेक, दुसरा पंचामृताचा अभिषेक, तिसरा जो आहे तो दही दूध साखर वगैरे ते पण अलग अभिषेक केलेला होता आणि जलाभिषेक. तर मी होईल तेवढा प्रयत्न केलेला आहे. आज दूध वेगळं घेतलेलं आहे, पंचामृत वेगळं घेतलेलं आहे, चंदनाचं पाणी वेगळं घेतलेलं आहे आणि आपलं जल वेगळं घेतलेलं आहे. असं करून केलेलं आहे. पंचामृतामध्ये सुद्धा सर्व साहित्य टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व जो अभिषेक आहे तो एक वेळेस दुधाचा केला, एक वेळेस पाण्याचा केला, एक वेळेस चंदनाचा केला. आणि हो, ह्या चंदनानं देव खूप सुंदर निघतात आणि देवालासुद्धा चंदन आवडतं. तर ह्या चंदनानं व्यवस्थित अशी जी शिवलिंग आहे ते मी काय केलेलं आहे, व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. खूप छान निघलेलं आहे. चंदनानं निघतात एकदम चंदन. देवाला गंधही लावला ना चंदनाचा तर तो एकदम असा हे करून बसतो बघा, आणि म्हणजे घट्ट बसतो तो, निघतसुद्धा नाही पटकन. आणि वाससुद्धा सुगंधसुद्धा एवढा छान येतो, मस्त येतो. तर मी काय केलेलं आहे, चंदनाने देवाला मस्त शिवलिंग जे आहे ते व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. तर चला, इथं आपला अभिषेक जो आहे तो सर्व पूर्ण झालेला आहे. आणि पिवळं चंदन जे आहे त्यानं काय केलेलं आहे, देवाला तीन रेषा वळून घेतलेल्या आहेत, त्याला हे करून घेतलेलं आहे. मध्ये थोडासा लाल चंदन आणि कुंकू कुंकू घेतलेला आहे. कुंकू जास्त चालत नाही म्हणतात, पण त्या दिवशीच्या पूजामध्ये होतं, कारण ती मोठी पूजा होती. पण मग मला थोडंसं लाल त्याच्यामध्ये हे करायचं होतं, लाल चंदनानेच हे केलं मी अगोदर, पण थोडंसं अजून लाल घ्यावंसं वाटलं मला, म्हणून मी कुंकू घेतलेलं आहे. पण नंतर वाटलं घ्यायला पाहिजे होतं का नको, हे झालं मनामध्ये, पण चला असं घेतलेलं आहे मी थोडंसं. आणि इथं एक एक करून बेलपत्र जे आहे गंध लावून घेतल्याच्या नंतर एक एक बेलपत्र करून ओम नमः शिवाय म्हणत काय केलेलं आहे, इथं तुम्हाला थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, त्यामुळे असं वाटत आहे की घेत आहे टाकत आहे घेत आहे टाकत आहे, पण नाही, एक एक बेलपत्र पाण्यामध्ये बुडून व्यवस्थित त्याची दांडी वगैरे खुडून निसून वगैरे घेतलेला आहे. तुम्हीही बघितलेला आहे मी नेसलेला, आणि ओम नमः शिवाय करत वाहिलेला आहे. ह्याच्यामध्ये एक जोड जोड बेलपत्र होतं, त्याला मी एकाला चंदनसुद्धा व्यवस्थित असं लावलेलं आहे. आणि सर्व एक्कावन्न जो बेल आहे तो वाहून घेतलेला आहे. पण ह्याच्यावरती मला ह्यावेळेस बेलाची आरास जी आहे ती मला पूजेमध्ये करायची होती ह्यावेळेस, त्यामुळे मी काय केलेलं आहे, मला महादेव जो आहे तो वरून ठेवण्याऐवजी त्याची सजावट करायची होती ह्यावेळेस बेलाची. तर मी म्हटलं तुटल्या फुटलेला नको, जो एकदा आपण वाहून तर घेतलेला आहे मग बाजूने ठेवला तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला त्याच्यावरती पुन्हा एकशे आठ तांदूळ व्हायचे होते. कारण कुठलीही एक एकशे आठ वस्तू ही सोमवारी का वाहिना पण महादेवाला वाहिली पाहिजे. आणि एकशे आठ वस्तूंचं महत्त्व महादेवाच्या शिवलिंगावर भरपूर आहे, त्यासाठी एकशे आठ साहित्य आपण ह्यालासुद्धा शिव पशुपती सोमवाराला सुद्धा आपण ऐकलेलं आहे की मूग, तांदूळ, फूल कुठलीही एकशे आठ वस्तू तुम्ही वाहा म्हणून. तर चला इथे मी काय केलं, बेल जो आहे तो व्यवस्थित मोठ्या थाळीमध्ये मांडून घेतला, त्याच्यावरती दुसरी छोटी थाळी मांडली आणि त्यावरती शिवलिंग ठेवलेली आहे आणि व्यवस्थित बेल जो आहे तो हे करून घेतलेला आहे. पण तो एका एकी जागी एकावन्न असल्यामुळे भरपूर होता, तर एका एकी जागी एक दहा दहा बारा बारा पानं होते, जास्त होते. तर त्यासाठी मी आपले एकशे आठ तांदूळ वाहून घेतले, धूप लावून घेतला आणि जे ज्या जिथं जास्त पानं होते ना ते मी काय केले दोन्हीही साईडनं लावून घेतलेले आहेत. आणि मस्त असं पूर्ण बेलामध्येच आजच्या आपल्या जसं ह्याला केलं होतं मी आषाढीला आपले विठू माऊली जी आहे ती आपल्या तुळशीच्या बागेत बसली असं वाटलं होतं ना, तसं आजची जी महादेव ची महादेवाची जी पूजा होती ती आपल्या ह्याच्यामध्ये बेलाच्या आराशीमध्ये बसवण्याची माझी इच्छा होती, तर मी तशी पूजा केलेली आहे. आणि जे आपले जास्वंदाचे चारच फुलं मला भेटले होते ते तिन्ही साईडनं ठेवले आणि एक महादेवाच्या मागच्या साईडनं ठेवलं. तर असं का ठेवलं, फुल जे आहे ना आपण फुल वाहण्याची सुद्धा चुकीची पद्धत वापरतो, कारण मी जी शिवपुराणामध्ये ऐकलेली आहे ती तुम्हाला सांगत आहे. आणि आपण सर्वजण तसेच वाहतो अजूनही जास्त प्रमाणामध्ये, कारण आपल्याला ती सवय झालेली आहे आणि आपल्या ते मनास येत नाही. तर तसं काय केलेलं आहे, फुलाचं जे देठ आहे ना ते आपल्याकडे असावं आणि जे तोंड असावं ना ते देवाकडे असावं. कारण काय आहे ना, जे देव फुलांचा जो नाजूकपणा, कवळेपणा, जी सुंदरता आहे ना ती देवाला दिसावी, देवाकडे तोंड नसावं असं म्हणतात. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, ते फूल सर्व तोंड जे आहेत ते देवाकडेच केलेले आहेत. आणि हे सुद्धा मी शिवपुराणामध्येच ऐकलेले आहे, माझ्या मनाने तुम्हाला कुठलंही काहीही सांगितलेलं नाही आहे. तर त्यासाठी आपण होईल तेवढं शक्य, कितीही सुंदर फुलं असले ना तर आपण आपल्याकडे हे करतो. आपल्याला कोणी फुल दिल्यावर बघा आपण कसं देतो, आपल्याकडेच त्या फुलाचं तोंड असतं ना, तर तसंच आपल्याला देवाकडे ठेवायचं आहे. तर चला ही फू पूजा ना मला व्यवस्थित देव्हाऱ्यापाशी अंधार हो पडतो थोडासा आणि जास्त व्यवस्थित बसता वगैरे येत नाही, सर्व साहित्य ठेवून तिथे खूप अडचण झाल्यासारखी होत होती. त्यासाठी मी सर्व असं मोकळ्या जागेमध्ये पूजा करून घेतली आणि चौरंग जो आहे तो काय केलेला आहे, देव्हाऱ्यापाशी उचलून ठेवला आणि छोटीशी छान जशी जमेल तशी साधी सोपी रांगोळी मी काय केलेली आहे आपल्या चौरंगाच्या पुढे काढलेली आहे. थोडासा ओम काढलेला आहे, थोडेसे गोपद्म काढलेले आहे दोन्ही साईडनं आणि थोडीशी शंका टाईप काढायची होती रांगोळी, पण माझ्या नंतर लक्षात आलं. तर चला पुढच्या सोमवारी आपण शंका आणि शिवपिंड काढूया. आणि ह्यावेळेस फक्त ओम काढलेला आहे आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे. गेल्या वेळेस मात्र मी रांगोळी वगैरे नव्हती काढली, फुलं भरपूर होते त्यासाठी फुलांनीच व्यवस्थित अशी पूजा केली होती. तर चला दुसऱ्या सोमवारची पूजा ही तुम्हाला लेट शेअर केलेली आहे. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि हो, एक रेसिपी आहे ती मी आजच केलेली आहे सोमवारीच, पण मी तुम्हाला आता ही उद्या शेअर करते. छान रेसिपी आहे. तरी ते नैवेद्य वगैरे मी काय केलेलं आहे दाखवून घेतलेलं आहे. आणि आपल्या पंचामृताला काय झालेलं आहे, मुंग्या झालेल्या आहेत, भरपूर साऱ्या मुंग्या त्याला झाल्या. स तेवढी पूजा होईपर्यंतच पंचामृत सर्व मुंग्यांना भरून गेलेलं आहे. तर चला असं सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.